नमस्कार, मी कल्पना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खरंच खास आहे मैत्रिणींनो, कारण की ज्या माझ्या मैत्रिणी किंवा ताई घरातूनच व्यवसाय करतात, परंतु त्याची विक्री कशी करायची, मार्केटिंग कसं करायचं किंवा exhibition स्टॉल कसे असतात याविषयी ज्यांना जाणून घ्यायचं आहे त्यांच्यासाठीच हा खास मी व्हिडिओ बनवलेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या मोरया मंगल कार्यालय इथे आपला कापडी पर्सचा स्टॉल आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि या सर्व पर्स तुम्हाला अगदी कमीत कमी किमतीमध्ये म्हणजेच 30 ते 50% या ऑफरमध्ये मिळणार आहे. नुकताच महिनाभरापूर्वी दिवाळी स्पेशल शॉपिंग महोत्सव होऊन गेलेला आहे आणि त्याविषयी ही जाहिरात होती. तर स्टॉलच्या आदल्या दिवशी सगळ्या पर्स मी बाहेर काढून ही जाहिरात केलेली आहे, म्हणजे माझ्या शहरातील जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचण्यासाठी. आता इथं बघू शकता, या दोनही मोठमोठ्या पिशव्या मी बॅग आणि पर्सने भरून ठेवलेल्या आहेत किंवा समजा मला स्टॉलसाठी जे इतर साहित्य लागतं त्यांनी भरून ठेवलेले आहेत. स्टॉल जरी दुसऱ्या दिवशी असला तरी स्टॉलची तयारी आदल्या दिवशीपासूनच सुरू होते. तर जेव्हा एखाद्या exhibition म्हणजेच वस्तू प्रदर्शनामध्ये जेव्हा आपण सहभाग घेतो त्या दिवशीचा दिवस कसा असतो हेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे माझाही उद्या स्टॉल आहे आणि त्यासाठीच मी तयारी केलेली आहे. आणि आज संपूर्ण स्टॉलविषयी किंवा आज संपूर्ण दिवस मी या स्टॉलवर काय काय केलेलं आहे त्याची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. माझ्यासारखंच तुम्ही घरातूनच छोटा मोठा business करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे ज्या दिवशी माझा स्टॉल असतो तो दिवस माझा इतर दिवसांपेक्षा खूप वेगळा असतो. म्हणजे मी सर्वात आधी तर स्वयंपाक आणि बाकीची कामं लवकर पटपट आवरून घेतली आणि नंतर मग स्वतःची तयारी केली. बॅगा तर मी रात्रीच भरलेल्या होत्या. खास करून आता मला स्वतःला तर दाखवायला आवडत नाही व्हिडिओमध्ये, परंतु तुम्हाला मला हा ब्लाऊज दाखवायचा आहे, कारण सध्या मी खण कापड विक्रीसाठी आणलेला आहे आणि त्यातूनच मग मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. कापडाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे, त्यामुळे मग पटकन या खण कापडातून मी माझ्यासाठी ब्लाऊज शिवून घेतला. आता इथं प्रदर्शनाची वेळ सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत जरी असली तरी आपला स्वतःचा स्टॉल असला की वेळेआधी तासभर तरी पोहोचावं लागतं. इथं तुम्हाला थोडंसं रात्रीचं शूटिंग दिसेल, परंतु मला सकाळी काही शूट करायला वेळ मिळाला नाही, तर हे रात्रीचं शूटिंग केलेलं आहे मी थोडंसं. तर सर्वात आधी स्टॉलवर गेल्यानंतर मी तिथं टेबलवर माझ्या पर्स बॅग्स व्यवस्थित मांडून घेतल्या. माझ्यासोबत एक ताईही होत्या, त्यांनी छान कमळ आसन आणि तोरण वगैरे बनवली होती, तर त्याही वस्तू व्यवस्थित मांडून घेतल्या. तर अशा या स्टॉलमध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला काही रेंट द्यावं लागतं, म्हणजे काही त्या स्टॉलचं भाडं द्यावं लागतं. आणि असे स्टॉल एक दिवसाचे, 2 दिवसाचे किंवा 3 दिवसाचे किंवा त्यापेक्षाही जास्त दिवसांचे असू शकतात. तर मला इथं एक दिवसांचा स्टॉल मिळाला होता, कारण की मला उशिरा माहिती कळाली. तर अशा या स्टॉलमध्ये भाग घेण्यासाठी तुमच्याकडं तेथील आयोजकांचे कॉन्टॅक्ट नंबर पाहिजेत. असे कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला काही व्हॉट्सअप ग्रुपमधून मिळू शकतात किंवा तुमच्या ओळखीत कुणी असतील त्यांच्याकडून मिळू शकतात, किंवा समजा आमच्या शहरामध्ये हे असे आयोजक रिक्षा वगैरे फिरवतात जाहिरात करण्यासाठी असे स्टॉलचे, किंवा समजा फेसबुक, इन्स्टालाही त्यांच्या काही जाहिराती असतात.
किंवा वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुपला त्यांचे जाहिराती असतात, तिथूनही तुम्हाला अशा स्टॉलची माहिती मिळू शकते. आता मी इथं एक दिवसासाठी साधारण 1000 रुपये रेंट दिलेला आहे. तुम्ही स्वतंत्र एकट्यातही असा स्टॉल घेऊ शकता, परंतु माझ्यासोबत आणखी एक ताई आहे, तर आम्ही मग दोघींमध्ये शेअरिंगमध्ये स्टॉल घेतलेला आहे. म्हणजे दोघींनी अर्ध अर्ध भाडं दिलेलं आहे, 500-500 रुपये. तर असं रेंटने आपण स्टॉल घेतल्यानंतर म्हणजे आपल्याला असे 2 टेबल, 2 खुर्च्या मिळतात आणि त्या टेबलवर एखादा कपडा टाकायला मिळतो. नसेल तर आपण एखादा घरातलं बेडशीट किंवा चादरही घेऊन जाऊ शकतो. म्हणजे टेबलवर ते बेडशीट वगैरे अंथरून त्यावर आपल्याला आपले काही जे प्रॉडक्ट असतील ते मांडता येतात. आता नुकतंच मी खण कापड विक्रीसाठी आणलेलं आहे, तर तेही मी स्टॉलवर नेलं होतं आणि तिथं बऱ्यापैकी माझ्या खण कापडाची विक्री झाली. आता मी कॉटन खण आणि पॉलिस्टर खणमध्ये नवीन रंगांचा स्टॉक मागवलेला आहे. तुम्हाला माझ्याकडून खण फॅब्रिक हवं असेल तर व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून तुम्ही ते मागवू शकता. आता इथं बाजूलाच बघा, माझ्या सोबतच्या ताईने किती सुंदर अशी कमळ बनवलेली आहेत. हे असं कमळ आसन लहान साईजपासून तर अगदी मोठ्या साईजपर्यंत म्हणजे चौरंगाच्या साईजपर्यंतही बनवता येऊ शकतं. आणि हे असं कमळ आसन आपण गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची जी आपण पूजा करतो देवीची, त्या पूजेसाठी किंवा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसाठी अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकतो. किंवा अगदी आपण घरातील गृह सजावटीची वस्तू म्हणूनही असं कमळासन वापरू शकतो. आणि तुम्हाला जर माझ्याकडून असं कमळासन बनवून हवं असेल तर नक्कीच दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून तुम्ही असं कमळासन माझ्याकडून मागवू शकता. मध्यंतरी आपल्या काही व्हिडिओच्या खाली 2-3 ताईंनी अशा कमेंट केल्या होत्या, म्हणजे दोघी तिघींच्या सेमच कमेंट होत्या की आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो, आम्हाला असं पर्स मेकिंगचा व्यवसाय करायचा आहे, परंतु मार्केटिंग कसं करावं हे कळत नाही. तर त्या ताईंसाठी मी स्वतंत्र असा एक नवीन व्हिडिओ बनवेल, तेव्हा आपल्या चॅनलशी जोडलेले राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं बघू शकता, या माझ्या बरोबरच्या ताईंनी खूप सुंदर अशा पर्स बनवलेल्या आहेत. खूप छान कापड वापरलेलं आहे यासाठी आणि शिवणाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. पर्स शिवताना नेहमी चांगल्या क्वालिटीचं कापड वापरायचं, त्यामुळे मग आपल्या पर्सला छान पैसे मिळतात किंवा चांगल्या किमतीमध्ये विकल्या जातात आपल्या पर्स. आता यातल्या बऱ्यापैकी तुम्हाला पर्स ओळखीचे वाटत असतील, कारण की आपले दुसरे जे कलाकल्पना यूट्यूब चॅनल आहे त्यावर मी यातल्या बऱ्याच पर्स किंवा तोरण, चौरंगासन, केळीचं पान अशा वस्तू अगदी सोप्या पद्धतीने कशा शिवायचे दाखवलेलं आहे. तर नक्कीच ते व्हिडिओ तुम्ही त्या चॅनलवर पहा आणि त्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या कलाकल्पना चॅनलवर मी जेवढ्या पर्स तुम्हाला शिवून दाखवलेल्या आहेत त्यापैकी बऱ्याच प्रकारचे पर्स इथं मी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आता साधारण दुपारचे 12 किंवा 1 वाजले असतील, तर सकाळच्या वेळेमधले थोडीफार खरेदी किंवा विक्री झालेली आहे इतर स्टॉलवर किंवा आमच्या स्टॉलवर. आता साधारण दुपारच्या वेळेमध्ये जास्त गर्दी नसते, कारण बऱ्याच गृहिणींचा किंवा बऱ्याच जणींचा हा थोडासा आरामाचा वेळ असतो. तर दुपारी थोडीशी गर्दी कमी होती 1-2च्या दरम्यान. हे वस्तू प्रदर्शन ज्या आयोजकांनी इथं भरवलं होतं त्यांच्याकडून 2 वेळचा चहा, नाश्ता किंवा पिण्याची पाण्याची सोय होती. खूप उत्तम अशा रीतीने त्यांनी हे प्रदर्शन आयोजित केलेले होते. नाहीतर काही आयोजक फक्त स्टॉलचं किंवा वस्तू प्रदर्शनाचं आयोजन करतात, परंतु सुविधा कसल्याही नसतात. तो एक स्टॉल आयोजन करण्याचा फक्त एक व्यवसाय बनून जातो. या प्रदर्शनाचे आयोजन करते चिरंजीव प्रतिष्ठान यांनी खरंच खूप उत्तम असे आयोजन केले होते या स्टॉलचे. आता इथे बघू शकता, मी जसा स्टॉल लावला आणि माझ्या स्टॉलवर मी 30 ते 50% ऑफर ठेवली होती, तर त्या exhibition मध्ये ज्या माझ्या बाजूच्या स्टॉलवाल्या ताई होत्या बाकीच्या, त्यांनीच माझ्याकडून भरपूर खरेदी केली. बघू शकता तुम्ही, एका ताईंनी 3-4 पर्स खरेदी केल्या, या ताईंनी माझ्याकडून 2-3 पर्स खरेदी केल्या. आता एवढ्या कमी किमतीत तर मी माझ्या पर्स कधीच विकत नाही, परंतु काय होतं की म्हणजे व्हिडिओच्या निमित्तानं मला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स बनवाव्या लागतात. तर अशा पर्स मग घरात ठेवून तरी काय करणार, तर मी असं कधीतरीच मग स्टॉलवर कमी ऑफरमध्ये या पर्स देऊन टाकते. आता इथं बघू शकता, ही माझी नेहमीची कस्टमर आहे. या छोटीने माझ्याकडून 2 सॅक घेतलेले आहेत आणि ती तिच्या मैत्रिणींना वाढदिवसाचं गिफ्ट देण्यासाठी सुद्धा माझ्याकडून पाऊच आणि सॅक अशा नेहमीच विकत घेत असते. आता माझ्याकडील बॅगविषयी तिचं मत ऐकूयात आपण.
ही खूप छान बॅग आहे. मी स्कूलमध्ये नेत असते. माझ्या मैत्रिणी पण म्हणतात खूप छान आहे.
म्हणजे प्रवासाला गेलं तरी पण आपण ही मोठ्या बॅगमधून समजा छोटं ट्रेकिंग करत आलं तर वापरू शकतो ट्रेकिंगसाठी वगैरे, आणि इको फ्रेंडली कापडी त्याच्यामुळं, हां, कारण मोठ्याला बॅग आपण नेऊ शकत नाही ना लांब असं.
हो. आम्ही ट्रेकिंगसाठीच घेतले होते दोन्ही. आहे की नाही, ट्रेकिंगला जाताना.
Thank you. असे आनंदी ग्राहक बघून आणि त्यात असे छोटे आनंदी ग्राहक बघून मनाला खूप समाधान वाटतं आणि आपलं काम कोणाला तरी आवडतंय हे बघून नवीन काम करायला ऊर्जाही मिळते. मग आपले दुसरे एक कला कल्पना यूट्यूब चॅनल आहे, त्यावर तुम्हाला अशी ही कापडी सॅक किंवा कापडी पर्स सोप्या भाषेमध्ये कशा शिवायचे पाहायला मिळेल. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल दिसत आहेत. तर कोणी साड्या, ड्रेस किंवा डेकोरेटिव्ह आयटम किंवा दिवाळीनिमित्त आकाश कंदिलाचे स्टॉल लावलेले आहेत. कुणाचे समजा थंडीसाठीचे जे कपडे आहेत त्यांचे स्टॉल आहेत. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं लागलेले आहेत. आता लवकरच 15 ते 20 दिवसामध्ये दिवाळी येणार आहे आणि त्यानिमित्त मग असे स्टॉल लागलेले असतात वेगवेगळ्या ठिकाणी, कारण की मग समजा सर्व वस्तू अशा एकाच ठिकाणी ग्राहकांना मिळाव्या यासाठी असे वस्तू प्रदर्शन वगैरे भरलेले असतात. या प्रदर्शनामधील तुम्हाला काही स्टॉल दाखवते. कदाचित हे स्टॉल बघूनही तुम्हाला मग आयडिया येईल की आपणही अशा प्रकारचा business किंवा व्यवसाय करू शकतो. तुमचा जर एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल आणि तो व्यवसाय तुम्ही घरातूनच करत असाल, परंतु कधी कधी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी अशा स्टॉलवर आपल्याला सहभाग घ्यायला पाहिजे, कारण की अशा स्टॉलवर सहभाग घेतल्यानंतर आपले वेगवेगळ्या लोकांशी ओळख होते, आपल्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर येतात किंवा आपल्या वस्तूची जाहिरात होते आणि यातूनच मग आपल्या व्यवसायाची भरभराट व्हायला मदत होते. सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत सर्व स्टॉलवर छान गर्दी होती. आता दुपारची जेवणाची वेळ झाल्याने दुपारी थोडीशी गर्दी कमी होती. मग माझ्या मुलाला सुट्टी असल्यामुळे त्याला थोडा वेळ मी स्टॉलवर थांबायला सांगितलं आणि मग मी जेवण्यासाठी घरी गेले, कारण माझं घर जवळच होतं. कधी कधी असे स्टॉल घरापासून लांब असतील तर मग सोबत डबाच आणावा लागतो जेवणाचा, किंवा अशा स्टॉलवरील गर्दीमुळे कधी कधी दिवसभर जेवायलाही मिळत नाही. आता इथं प्रदर्शनातील काही इतर स्टॉलची माहिती घेऊयात आपण. गर्दीमुळे आणि घाई गडबडीमुळे इथं मला थोडासा कॅमेऱ्याचा अँगल व्यवस्थित घेता आलेला नाहीये.
हे टेरेस गार्डन आणि किचन गार्डनसाठी लागणारं सर्व प्रकारचं मटेरियल आणि सहाय्य, तंत्रज्ञान सहाय्य मी इथं देत असतो. माझ्याकडं ग्रो बॅग्स आहेत, ग्रो बेड आहेत, त्यानंतर वर्मी कंपोस्ट आहे, पॉटमिक्स म्हणून माझं स्वतःचं प्रॉडक्ट आहे, नीम पावडर आहे आपल्याकडं आणि हे ऑर्गॅनिक खतं पण आपल्याकडं आहे.
ओके.
नमस्कार, सारिका होजेरी प्रोडक्टमध्ये माझ्याकडे थंडीची टोपी, स्टोल, तसेच लेडीज जेंट्स सॉक्स, लहान मुलांचे सॉक्स अवेलेबल आहे. काश्मीरी टोपी म्हणून प्रसिद्ध आहे. मी तुम्हाला घालून दाखवू. प्रोडक्ट एकदम बेस्ट आहे. प्लस तुम्ही गाडीवर पण बसला तर तुम्ही असं पण बांधू शकाल. दोन्ही उपयोग आहे याचे, त्याच्यामुळे खूप छान आहे. याच्यात हा कलर आहे, ब्लॅक कलर आहे, याच्यात 6 कलर असतात. माझा नंबर आहे 9011038825.
दुपारी 1-2 तास तर थोडा वेळ निवांतच बसून होतो. झालेल्या खरेदी विक्रीचा हिशोब लिहून ठेवला आणि दुपारी 3 नंतर मग छान गर्दी व्हायला लागली. बघू शकता भरपूर स्टॉलवर सगळीकडेच गर्दी दिसत आहे. आज स्टॉलच्या निमित्ताने मी 30 ते 50% प्रत्येक बॅगवर ऑफर ठेवली होती, म्हणजे अगदी कमीत कमी किमतीमध्ये मी या पर्स विकल्या आहेत. त्यामुळे माझ्याकडच्या भरपूर पर्स विकल्या गेल्या. कारण की काय होतं की आपल्याकडे बरेच दिवस या पर्स पडून राहतात आणि त्या सारख्या सारख्या हाताळल्यामुळे त्या खराब होण्याची शक्यता असते. आता इथं बघू शकता लाईटही लागलेल्या आहेत आणि अंधार पडायला लागला आहे. म्हणजे साधारण 7-7:30ची वेळ आहे ही. संध्याकाळची वेळ म्हणजे सगळ्यांसाठी शॉपिंगची आवडीची वेळ आहे. संध्याकाळी 7 नंतर भरपूर स्टॉलवर गर्दी व्हायला लागली होती. अशा वेळी मला माझ्या मुलांची नेहमीच मदत होते. रविवारचा दिवस असल्यामुळे माझ्या मुलालाही सुट्टी होती आणि त्याची मला भरपूर प्रमाणात मदत झाली. कारण गर्दीच्या वेळी एकटीला हँडल करणं शक्य होत नाही. भरपूर गर्दी असते आणि भरपूर कस्टमरला तोंड द्यावं लागतं. त्यावेळी मग मला मुलांची खूप मदत होते. खरं तर माझ्या या प्रवासामध्ये माझ्या दोन्ही मुलांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांचं तर मला नेहमी मार्गदर्शनही असतं आणि मदतही असते. मुलं आपल्यापेक्षा वयाने लहान जरी असली तरी ती आजच्या पिढीची आहे आणि त्यांच्याकडं आपल्यापेक्षा भरपूर ज्ञान आहे आणि ते आजच्या युगातील ज्ञान आहे. तर कधीकधी आपण आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तींचंसुद्धा ऐकलं पाहिजे. कारण हे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगते आहे की मी टेक्नॉलॉजीच्या बाबतीत थोडीशी मागे आहे. म्हणजे अशा टेक्नॉलॉजीच्या गोष्टी त्यांच्याकडून मला शिकून घ्याव्या लागतात. म्हणून म्हटलं कधी कधी आपल्याला आपल्या लहानांकडूनही भरपूर काही घेण्यासारखं असतं, शिकण्यासारखं असतं आणि शिकायला कधीही लाजायचं नाही. अगदी प्रत्येक गोष्टीची माहिती करून घेण्याचा प्रयत्न करायचा. दिवसभर थकल्यामुळे साधारण 9:45 वाजता मी सगळे स्टॉल आवरून घरी जाण्याची तयारी केली. तर अशा प्रकारे सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंतचा माझ्या स्टॉलवरील अनुभव मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये त्या सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. या दिवशी मला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप अनोळखी आणि छान छान लोक भेटले. प्रत्येक अनुभव आपल्याला काही ना काही शिकून जातो. चला तर मग आजचा व्हिडिओ माझ्या सर्व मैत्रिणींसाठी उपयोगी ठरला असेल असं मला वाटतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर आपल्या व्यवसाय करणाऱ्या मैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. आणि व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा.